विरोधक सातत्याने भाजप नेत्यांबद्दल गैरसमज पसरवीत असून त्यासाठी त्यांनी कुत्रे सोडले आहेत. त्यातला पहिला श्याम मानव तर दुसरा मनोज जरांगे आहे, अशी टीका भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी केली. तर ज्यांच्या सांगण्यावरून जरांगे बोलतो तो 83 वर्षांचा म्हातारा हा मराठा समाजाचाच मुख्यमंत्री होता, अशीही टीका बोंडे यांनी शरद पवार यांचे नाव न घेता केली. यवतमाळमध्ये भाजपच्या जिल्हा अधिवेशनात ते बोलत होते. फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण दिले आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का देखील लावला नाही, असे यावेळी अनिल बोंडे यांनी सांगितले.
कुत्रे सोडले अंगावर, एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक मनोज जरांगे सारखा सोडला, माहीत आहे ना मनोज जरांगे, मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको. आता ते मनोज जरांगेला सांगा, का मनोज जरांगेला मी विचारतो ना, अरे बाबा मराठ्याचं आरक्षण मराठ्याचं आरक्षण करतो, आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते? यशवंतराव चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते, वसंतदादा पाटील होते, अशोक चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते. आणि ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही 83 वर्षाचा म्हातारा कधी ना कधी मुख्यमंत्री होता, होता का नव्हता? मग तेव्हा शालिनीताई पाटील मराठ्याचं आरक्षण मागत होती, तेव्हा काय झालं? शालिनीताई पाटलाच्या वेळेला मराठ्याला आरक्षण भेटलं नाही. नरेंद्र पाटील आपल्यासोबत जे आहेत त्यांचे वडील अण्णासाहेब पाटील ते तर डिप्रेशनमध्ये गेले त्यामुळं, कारण की यांच्या या सगळ्या गोष्टीमुळं. आणि शेवटी त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून शहीदत्व पत्करलं. पण हे मराठा मुख्यमंत्री असताना त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावंसं वाटलं नाही. 14 ते 19 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण दिलं. भाऊ होते, अशोक भाऊही होते. आणि मराठ्यांना आरक्षण देताना सगळ्यांना सांगतो, कारण आपल्या विदर्भामध्ये मराठे जास्तीत जास्त 1 ते 2% आहे. सगळे बाकीचे आहे ते कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, लोहार आहे, सुतार आहे, कुंभार आहे, बाकीचे सगळे 252 जाती आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी एक चांगलं काम केलं, ते तुम्ही लक्षात ठेवलंच पाहिजे की मराठ्यांनाही आरक्षण दिलं होतं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला. मोठ्याने सांगा, धक्का लावला, लावला का नाही? धक्का लावला नाही.